नमस्कार, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल जवसाचे पौष्टिक असे लाडू बघणार आहोत, ते म्हणजे बिना पाकाचे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
जवसाचे लाडू बनवण्याकरिता मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याच प्रमाणामध्ये एक मोठी वाटी जवस घेतलेले आहे, स्वच्छ ते पाकडून घेतले. एक मोठी वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला, एक छोटी वाटी तीळ घेतलेली आहे आणि एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सर्व साहित्य मी इथे तुम्हाला दाखवलं. आपण आता शेंगदाणे भाजून घेणार आहोत. पॅनमध्ये मी शेंगदाणे टाकले आहे. कमी गॅसवर आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे कच्चे नाही ठेवायचे, छान असे भाजायचे आहे मध्यम आचे मध्यम आचेवर. एकसारखे हलवत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे आपले छान भाजलेले आहे. एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे. त्यानंतर जवस टाकूया. जवसही आपल्याला छान अशी तडतडी होईपर्यंत, असा आवाज येतो तोपर्यंत भाजायचे आहे. अगदी खमंग होईपर्यंत भाजायचे आहे, म्हणजे लाडूही आपले चवदार होतात. जवस आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहे, म्हणजे छान भाजल्या जाते आणि तिचा खरपूस अशी छान भाजली आहे. तीही आपल्याला एका ताटामध्ये सेपरेट काढायची आहे. त्यानंतर लगेचच आपण तीळ भाजणार आहोत. तीळही आपल्याला कमी गॅसवरच भाजायचे आहे, छान तडतडते. आपण जर गॅस फुल केला ना, ती लगेचच काळी पडते आणि तिची चवही चांगली लागणार नाही. त्यामुळे अगदी मध्यम आचेवर आपल्याला तीळही छान भाजून घ्यायचे आहे. मी इथे तीळ छान भाजून घेतली, एका ताटामध्ये काढून घ्यायची आहे. जवस ज्या ताटामध्ये काढलेली आहे त्याच ताटामध्ये टाकली. त्यानंतर खोबरं आपल्याला भाजायचं आहे. खोबरंही अगदी मध्यम आचेवर छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही किसायचं नसेल तर तिचे बारीक तुकडे करायचे आणि मिक्सरला छान फिरून घ्यायचं आणि मग भाजायचं, म्हणजे लगेचच खोबऱ्याचा किस तयार होतो. खोबरंही आपलं छान भाजलेलं आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. सर्व आपल्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. शेंगदाणे छान थंड झालेले आहे. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये सर्व शेंगदाणे मी सालासहितच टाकणार आहे, टाकून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे शेंगदाणे आपल्याला जाडसर असे वाटायचे आहे, बारीक करायचे आहे. झाकण लावून मिक्सरला फिरून घेतलं. या पद्धतीने मी इथे जाडसरच ठेवलेले आहे, असा कूट केला त्याचा.
शेंगदाण्याचं कूट आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. जवस आणि तीळ त्याच ताटामध्ये मी काढून घेतलेली होती, त्यामध्ये खोबरं टाकायचं, सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण जो गूळ घेतलेला होता तोही यामध्ये टाकायचा आहे. तुम्हाला जर अजून गूळ त्यामध्ये वापरायचा असेल तर वापरू शकता. गूळ आपल्याला जवस आणि तिळामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे आपण लाडू बिना पाकाचे तयार करणार आहोत, झटपट तयार होतात. आणि जो आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला होता तोही यामध्ये टाकून घेतला. तुम्हाला जर लाडू चांगला दिसावा म्हणून वाटत असेल तर थोडा शेंगदाण्याचा कूट जाडसर बाजूला ठेवायचा. शेंगदाण्याचं कूटही यामध्ये मिक्स करून घेतले. आपण सर्व साहित्य एकजीव करून घेतले, सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला हे आता मिक्सरला थोडं थोडं करून फिरवून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं मी ह्यामध्ये टाकून घेत आहे. गूळ एकदम बारीक करायचा म्हणजे छान असा मिक्सरला बारीक होतो. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मी टाकून घेतलं आणि झाकण लावून मिक्सरला ऑन ऑफ करत छान फिरवून घ्यायचं. एकदम बारीक करायचं आहे म्हणजे एकजीव होतो आणि लाडूही छान आपल्याला बांधला जातो. छान बारीक झालेला आहे. ह्या पद्धतीने सर्व मी बारीक करून घेणार आहे. सर्व मी इथे जवस आणि गूळ छान बारीक करून घेतलेला आहे. मी थोडेसे शेंगदाणे भाजलेले बाजूला काढून ठेवलेले होते, ते ह्यामध्ये मिक्स करूया. अजिबात याला तूप किंवा पाकाची गरज नाही, लगेचच हे लाडू ओळले जातात. बघू शकता मिश्रण आपलं छान तयार झालेलं आहे. आणि ह्यामध्ये जे शेंगदाणे मी थोडेसे बाजूला काढून ठेवले होते तेही यामध्ये टाकले. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मध्यम साईजचे लाडू असे छान बांधून घ्यायचे आहे. हे लाडू खूप पौष्टिक आहे. हिवाळ्यामध्ये लहान मुलांना किंवा स्त्रियांनी हे लाडू एक एक खाल्ले ना तर हेल्दी आहे, आपल्या आरोग्यासाठीही चांगलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जवस ही हेल्दी आहे, सर्व पोषक घटक त्यामध्ये आहेत. सर्वांनी एक लाडू तरी हिवाळ्यामध्ये खाल्लाच पाहिजे. आपण असे जवस खाऊ शकत नाही तर असे लाडू करून खाल्ले तरीही चालतात. मस्त मी इथे मध्यम साईजचा लाडू तयार करून घेतलेला आहे. तयार केलेला लाडू एका ताटामध्ये ठेवणार आहे. दुसराही लाडू तुम्हाला असाच करून दाखवणार आहे. अगदी एकही थेंब तूप त्यामध्ये टाकलेलं नाही आहे, तरीही छान लाडू ओळले जात आहेत. पाकाचंही टेन्शन नाही आणि छान टिकतात हे लाडू. सर्व आपल्याला जिन्नस मध्यम आचेवर भाजलं ना तर चवदारही तेवढेच होतात. मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे आणि असे लाडू छान तयार करायचे आहेत. नक्की तयार करून बघा अशा पद्धतीने आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि हो, लाईक केल्यानंतर हाईप येतो, हाईप पण करा. व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कळवा. मस्त असे पौष्टिक जवसाचे लाडू तयार झालेले आहेत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आपण आज बघितले आहे जवसाचे पौष्टिक असे लाडू. व्हिडिओ आवडल्यास jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप पण करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.